ladki bahin या योजनेच्या संबंधित आतापर्यंत आपण पाहिलं आहे की बऱ्याचशा लाभार्थ्यांना पैसे मिळालेले आहेत, पण काही असा तबका आहे की अशा माता भगिनींना आणखी पण पैसे मिळालेले नाहीत, पण त्यांना काळजी करायची गरज नाही. क्लिअर? त्यांनाही येणाऱ्या पुढच्या पाच सहा दिवस या दिवसामध्ये तुम्हाला पैसे मिळणं अपेक्षित आहे. आणि या व्यतिरिक्त पण जर समजा इनकेस पैसे नाही मिळाले तर त्यासाठी पण काय होणार आहे पुढे याबद्दल पण मी बोलणार आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा की सर दिवाळी बोनस मिळणार आहे की नाही, कारण आम्ही ऐकतो आहोत की दिवाळी बोनस मिळणार आहे, दिवाळी बोनस मिळणार आहे, दिवाळी बोनस मिळणार आहे, मग हे खरंच मिळणार का सर? तर बघा, मी तुम्हाला अगदी जे होणार आहे, जे घडणार आहे ते एकदा तुम्हाला स्पष्टपणे सांगणारा व्यक्ती आहे. म्हणजे असं नाही की तुम्हाला तुम्हाला तात्पुरता आनंद यावा त्यामुळे मी तुम्हाला सांगणार की हो हो तुम्हाला दिवाळी बोनस मिळणार आहे, आणि मी पूर्ण अभ्यास करूनच तुम्हाला बोलतो हे तुम्हाला आतापर्यंत तरी समजलं असेल. ॲटलिस्ट तुम्ही जर मला जास्त दिवसापासून फॉलो करीत असाल, या यूट्यूबच्या चॅनलसोबत जर तुम्ही झुकलेला असताना तर तुम्हाला कळालं असेल की सर जे बोलतात मग ते रोखठोक असतं आणि ते खरं निघतं. क्लिअर? तर एकदम स्ट्रेट फॉरवर्ड उत्तर देतो की दीपावली बोनस किंवा दिवाळी बोनस वगैरे असं काही मिळणार नाही. आता तुम्ही म्हणाल सर बाकी तर लोक म्हणतायत की दिवाळी बोनस मिळणार, दिवाळी बोनस मिळणार, बाकीच्यांना काही म्हणू द्या, पण मी सांगतोय दिवाळी बोनस मिळणार नाही. बोनस म्हणजे काय की तुम्हाला जे आहे एक्स्ट्राचे पैसे दिले जातात ना, बरोबर की नाही? तर तसं घडणार नाही. आता तुम्ही म्हणाल सर मग दिवाळी बोनस मिळणार नाही, मग काय दुसरी काय गुड न्यूज आहे का तुमच्याकडे? तर अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज द्यायला बघा त्याच्यानंतर याच्यानंतर अत्यंत महत्त्वाची मी गुड न्यूज देणार आहे आणि ती गुड न्यूज काय आहे ती आता काळजीपूर्वक ऐका. बघा आता काय गुड न्यूज आहे आता ते एकदा समजून घेऊयात आपण. बघा, पहिलं तर लक्षात ठेवायचं आहे आणि अत्यंत महत्त्वाचं आहे, आतापर्यंत बऱ्याचशा माता भगिनींना साडेचार हजार रुपये म्हणजे चार हजार प्लस पाचशे साडेचार हजार रुपये मिळालेले आहेत. किती रुपये? साडेचार हजार रुपये मिळालेले आहेत. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, हे कोणत्या महिन्याचे मिळालेले आहेत? त्याचं उत्तर आहे सर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. बघा मी इथे लिहितो आणि आता तुमच्या डोक्यामधला जी गुड न्यूज मी सांगणार आहे तुम्हाला याच्यानंतर अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इतकी महत्त्वाची गुड न्यूज सांगणार आहे की तुम्ही म्हणणार की सर खरंच जबरदस्त. क्लिअर? आमच्या डोक्यातला तुम्ही आता म्हणजे कुठल्याही प्रकारची शंका कुशंका तर कमी केलीच, पण आम्हाला आता कळालं की नाही आम्हाला ही गुड न्यूज खरंच किती कामाची आहे. बघा मी सांगतो आहे त्याप्रमाणे जुलैचे तुम्हाला पैसे मिळालेले आहेत, त्यानंतर बघा ऑगस्टचे पण तुम्हाला पैसे मिळालेले आहेत आणि त्यानंतर तुम्हाला सप्टेंबर महिन्याचे, त्यानंतर तुम्हाला सप्टेंबर जो महिना आहे तर या महिन्याचे पण पैसे मिळालेले आहेत. हालाकी मला हे पण माहीत आहे की काही माता भगिनींना मिळालेले नाहीत, मी त्यांच्या पण भावनाची कदर करतो आहे, काळजी करू नका, तुम्हाला पण काही येणाऱ्या टायमामध्ये मिळतील. हे किती रुपयाबद्दल बोलतोय मी? साडेचार हजार रुपयामध्ये, साडेचार हजार रुपयाबद्दल. पण आता पुढे अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज ही आहे तुमच्यासाठी की तुम्हाला येत्या काही दिवसातच, क्लिअर, म्हणजे विशेषतः करून याच महिन्यामध्ये, म्हणजे महिना कोणता सांगा, ऑक्टोबर महिनाच, कोणता महिना, ऑक्टोबरच महिन्यामध्ये तुम्हाला परत माझ्या असं माझं असं पूर्वानुमान आहे आणि याबद्दल बऱ्याचशा जे काही आपल्या राज्याचे जे काही महत्त्वाचे नेते आहेत त्यांच्या तोंडातनं पण अशा प्रकारचं सुतवाच निघत आहे, अशा प्रकारची जी आहे तुम्हाला माहिती पुढे येत आहे. आणि ती म्हणजे काय, आणि मला पण माझ्या माहितीस्तव, माझ्या अभ्यासास्तव ही गोष्ट खरंच खरी होऊ शकते का? तर त्याचं उत्तर आहे हो. आणि ती गुड न्यूज काय आता बघा, ऐका. ती गुड न्यूज ही आहे की तुम्हाला परत तीन हजार रुपये मिळू शकतात. बघा, आता तुम्हाला हे तर माहीत आहे बघा की मी जे बोलतो तो माझे अंदाज आतापर्यंत करेक्ट झालेले आहेत, पण ते तीन हजार रुपये म्हणजे तुम्हाला असे एक्स्ट्रा तुम्हाला देऊन टाकले असं घडणार नाही. तर ते तीन हजार कशाचे मिळणार आहेत ते पण सांगतो आहे. ऑक्टोबर महिन्याचे तुम्हाला पैसे येणं बाकी आहे, बरोबर, कारण तो आता येणारा महिना आहे, बरोबर. हा महिन्याचे तुम्हाला पुढच्या महिन्यात मिळणार, बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला नोव्हेंबरचे पैसे पण येणं बाकी आहे, कारण हे नोव्हेंबर ऑक्टोबर आणखी हे महिन्याच संपला नाही तर मग पैसे कसे मिळणार. पण लक्षात ठेवा, दीपावली म्हणजे दिवाळीचा जो सण आहे तर या सणामुळे माझ्या मते राज्यस्तरीय आणि विशेषतः करून माझ्या मते कदाचित असं मला मी कन्फर्म नाही याबद्दल, पण मे बी असं घडू शकतं की आपल्या देशाचे पंतप्रधान तेही येऊ शकतात आणि आपल्या ज्या माता भगिनी आहेत तर त्यांना डायरेक्ट त्यांना डायरेक्ट तीन हजार रुपये म्हणजे ऑक्टोबरचे पंधराशे रुपये, किती व्यवस्थित आहे का बरं का, आणि नोव्हेंबरचे पंधराशे रुपये म्हणजे किती झाले तुमचे तीन हजार रुपये. तर हे दोन महिन्याचे पैसे ते अगोदरच म्हणजे याच महिन्यामध्ये देण्याचे चान्सेस आहेत परत. आता तुम्ही मला सर हे खरंच घडू शकतं का? तर माझा असा अंदाज आहे की हो, हे घडू शकतं. क्लिअर? त्यामुळेच जे आहे आपण असं गृहीत धरूयात, लक्षात ठेवा की ही इतकी महत्त्वाची गुड न्यूज आहे की तुम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये जर का तुम्हाला असे पैसे मिळाले तर तुम्हाला पण किती आनंद होईल, कारण की सणासुदीच्या वेळेवर सणासुदीच्या तोंडावर जर तुम्हाला पैसे मिळाले तर त्याचा तुम्हाला उपयोग करता येईल. क्लिअर? बऱ्याचशा लोकांच्या माता भगिनींच्या दिवाळी जी आहेत आणखी सुखात जातील, बरोबर. काही काही तर लक्षात ठेवा, मी कमेंट्सला मी एक विचारलं होतं की सुकन्या समृद्धी योजनेच्या बाबतीत जे आहे तुमचं खातं तुम्ही खोललेलं आहे का तुमच्या मुलीसाठी दहा वर्षाच्या वयाच्या आजच्या असली मुलगी तर, क्लिअर. तर बऱ्याचशा माता भगिनींना असं पण सांगितलं की सर माझ्या मुलीसाठी पण मी खातं खोललेलं आहे आणि माझे काही पैसे पण त्याच्यामध्ये मी टाकलेले आहेत. म्हणजे किती आनंदाची बाब आहे. आणि बघा लक्षात ठेवा, खूप माता भगिनी इतक्या हुशार आहेत की खरं सांगतो कौतुक करावं तितकं कमी आहे त्यांचं, कारण की त्यांना मिळणारा एक एक रुपयाची त्यांना जाण आहे की याचं काय करायचं आहे. म्हणजे जरी त्यांच्याकडनं काही नेसेसरी म्हणजे खूप खूप अति महत्त्वाच्या गोष्टीसाठी जरी का त्यांचा खर्च होत असेल तरी पण त्याच्यातला एक कवडी तरी ते जपून ठेवतायत आणि त्याचे जे आहे कुठल्या तरी कामाला चांगल्या गोष्टीला तिला लावतायत. मग कोणी वेगवेगळे छोटे छोटे उद्योग चालू करताय, कोणी जे आहे गृहउद्योग चालू करताय, म्हणजे छोटे छोटे त्याला आपण काय म्हणूयात म्हणजे लघु उद्योग ज्याला आपण म्हणू शकतो त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करताय, अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत. असो, तीन हजार रुपये तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळण्याचे चान्सेस आहेत, जे की आता ऑक्टोबर महिना आता पूर्ण झालेला नाही. पण कोणत्या महिन्यामध्ये मिळण्याचे चान्सेस आहेत सर? तर त्याचं उत्तर पण आहे नव्वे ऑक्टोबरमध्येच, म्हणजे याच महिन्यामध्ये, नोव्हेंबर नाही ऑक्टोबरमध्येच मिळण्याचे चान्सेस आहे. याचा एखादा इव्हेंट होऊ शकतो, राज्यस्तरीय मोठा कार्यक्रम, क्लिअर, मोठा कार्यक्रम आयोजित केला जाईल आणि त्यानंतर जे आहे तुम्हाला अशा प्रकारे दनदिशी तुमच्या खात्यामध्ये परत तुम्हाला पैसे पडलेले दिसतील. आता इथे अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतो, की ज्या माता भगिनींना फक्त सप्टेंबर महिन्याचेच जे आहे किती पंधराशे रुपयेच आलेले आहेत सप्टेंबर महिन्याचेच, पण त्यांचं असं म्हणणं आहे की सर आम्हाला जुलैचे, बरोबर, जुलै आणि ऑगस्टचे मै पैसे यायला पाहिजेत, कारण की आमचा फॉर्म हा ऑगस्ट एकतीस ऑगस्टच्या पूर्वीचा आहे. तर त्यांना जे आहे ज्यावेळेस हे तीन हजार रुपये मिळतील ना, बरोबर, हे जे तीन हजार रुपये मिळतील तर या तीन हजारासोबतच जे आहे तुमचे मागचे पण पैसे मिळण्याचे चान्सेस असतील. क्लिअर. आता ज्या माता भगिनींचा असा प्रश्न आहे की सर मला या महिन्याचे सप्टेंबरचे पण पैसे आले नाही आणखी, कदाचित जर तुम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये नाही आले तर मी तुम्हाला परत सांगतोय, काळजी करू नका, घाबरू नका. तुम्हाला पण सप्टेंबरचे पंधराशे प्लस ते तीन हजार म्हणजे असे एकूण किती रुपये सांगा, एकूण साडेचार हजार रुपये तुम्हाला परत मिळू शकतील. आणि तुम्हाला माहीत आहे मी जे आत्तापर्यंत बोलत आलेलो आहे ते खरं घडत आलेलं आहे. तर हे पण साडेचार हजार रुपये तुम्हाला मिळण्याचे चान्सेस तिथे आहेत. म्हणजे कुणासाठी, सप्टेंबरमध्ये ज्यांचे पैसे आलेच नाही त्यांना सांगावलं आहे की ते दीड हजार सप्टेंबरचे आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे म्हणजे असे तीन महिन्याचे तुम्हाला एकत्रित जे आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला परत साडेचार हजार रुपयाचा जर मेसेज आला तर तुम्हाला आश्चर्य वाटायला नको. पण आपण यासाठी माझ्या मते आणखी थोडा संयम ठेवूयात आणि बघूयात आपला अंदाज आणखी करेक्ट होतो का. आणि जर इन केस थोडं इकडे तिकडे झालं बी तर तुम्ही माहीत तुम्हाला माहीत आहे संपूर्णच माझे जेवढे मी काय अंदाज सांगतोय तेवढे खरे होतील असं काय नाही. पण दिवाळी बोनस वगैरे तुम्हाला मी सांगितलं आहे, तुमच्या डोक्यामध्ये काही ठेवू नका असं की नाही सर आम्हाला जे आहे दिवाळी बोनसमध्ये म्हणजे चांगलेच आम्हाला वाटते खूपच काय आम्हाला एक पैसे मिळणार आहेत का सात आठ हजार रुपये किंवा दहा पंधरा हजार रुपये, असं काही घडणार नाही. क्लिअर. जे तुमचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे आहेत जे तुम्हाला नंतर मिळणार आहेत तर ते अगोदर दिले जातील, जेणेकरून बऱ्याचशा माता भगिनीचा सणासुदीचा वेळ जो आहे तो एकदम चांगला जाईल. त्यामुळे एक गोष्ट क्लिअर झाली असेल की दिवाळी बोनस ही काही कॉन्सेप्ट आता तुम्ही डोक्यात आणायची नाही. तुम्हाला जे पुढच्या दोन महिन्याचे पैसे आहेत ते अगोदर येण्याचे चान्सेस आहे. महिना कोणता आणि कोणत्या महिन्यात येऊ शकतात ते तीन हजार जे पुढच्या नवे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे आहे, त्याचं उत्तर आहे ऑक्टोबरमध्येच मिळण्याचे चान्सेस आहेत. कधी मिळतील सर ऑक्टोबरमध्ये? पण ऑक्टोबरच्या पण लक्षात ठेवा एक वीस तारीख पकडा किंवा वीस तारखेच्या आतच तुम्हाला माझ्या मते हे पैसे मिळणे अपेक्षित आहे. क्लिअर. वेळ पडला तर त्याच्या अगोदर पण मिळतील, पण लक्षात ठेवा जशी तुम्हाला कोणी एखादी तारीख सांगतं म्हणजे तीच तारीख खरी होती असा काही भाग नाही आहे. म्हणजे समजा एखाद्या कोणी जरी व्यक्त केली तारीख तर त्याच तारखेला धरून चालू नका, कारण बऱ्याचशा ग्लिचेस टेक्निकल गोष्टी असतात, त्यामुळे आपण हे समजून घेणं अपेक्षित आहे. I hope की तुम्हाला दिवाळी बोनस जे काही माता भगिनी आहेत, क्लिअर, लेक सॉरी ladki bahin या योजनेच्या सा लाभार्थी विशेषतः करून तर यांच्या डोक्यामधनं आता हे क्लिअर झालं असेल की आम्हाला बोनस नाही मिळणार, त्याऐवजी आम्हाला तीन महिने दोन महिन्याचे पैसे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळू शकतात, ते पण ऑक्टोबरमध्येच, ते म्हणजे तीन हजार रुपये. क्लिअर. I hope की या व्यतिरिक्त तुम्हाला कोणताही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये परत तुम्ही विचारायचा आहे. याच्यानंतर मी तुमचे कमेंट्स डायरेक्ट आता बोर्डला घेणार आहे आणि तुमचे संपूर्ण प्रश्न मी क्लिअर करणार आहे. क्लिअर. तर काही काळजी करू नका. ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांनी कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही की सर मला पैसे मिळतील का, आता तर वाटत नाही सर मला पैसे मिळतील, मी तर अपेक्षा सोडून दिली सर, असंच लक्षात ठेवा. बऱ्याचशा दिवसापूर्वी ज्यांना पैसे आज मिळाले ना त्यांनी पण तसंच बोललेलं आहे. त्यांना त्यांनी सांगितलं की सर आता आम्ही अपेक्षा सोडली, आमचा विश्वास उडाला, फलाना झाला, अमकं झालं, असं काही नाही. कारण काय असतं, कुठल्या आज त्यांचे बघा त्यांच्या तोंडावर किती हसू आहे, त्यांच्या कमेंट्स बघा बरं आज किती आहेत की सर आम्ही आभारी आहोत, आम्हाला पैसे मिळाले, असं धन्यवाद वगैरे वगैरे. क्लिअर. खूप त्यांनी एक चांगल्या पद्धतीने त्यांनी जे रिप्लाय केलेला आहे. का? कारण की त्यावेळेस त्यांना वाटलं आणि साहजिक आहे, त्यांना जसा जसा विलंब वाटला, जसा जसा वेळ गेला तसं तसं त्यांना थोडीशी भीती वाढली. पण आता त्या घाबरतात का? नाही, कारण त्यांना कळालं की नाही दीपक सर बोलले थोडं थांबा आणि पैसे मिळाले. मग आता ज्यांना सप्टेंबरमध्ये फक्त पंधराशेच रुपये आलेत, जुलै आणि ऑगस्टचे आले नाही, तर त्यांना पण मी परत सांगतो आहे त्यांनाही पैसे मिळतील, काळजी करायची गरज नाही. फक्त तुम्हाला थोडं काळ जे आहे मधला तो तुमचा जाईल. फॉर्मचं स्टेटस चांगला आहे का व्यवस्थित, म्हणजेच कुठलं अप्रुव्हल आहे का हे पहा तुम्ही. सोबत तुमचं डी बी टी क्लिअर केलं आहे का, नसेल केलं तर लवकर करून घ्या. सोबत तुम्हाला मी हे पण सांगितलं आहे की तुमचा फॉर्म जो आहे तो तुम्ही आता लक्षात ठेवा, म्हणजे जे मंजूर झालेलं आहे तर त्याची डेट पण जर समजा तुम्हाला जर कुठला काही गोंधळ होत असेल तर त्याची डेट पण तुम्ही फॉर्मचा डेट मंजूर झाल्याची, त्यानंतर डी बी टी कधी झाला आहे ते सोबतच तुम्हाला मी सांगितलं आहे की ते म्हणजे काय की तुमच्या फॉर्मचं स्टेटस काय आहे, म्हणजे योग्य अप्रूव्ड आहे का नाही हे मला सांगा. सोबत याही व्यतिरिक्त मी सांगेल की ज्या माता भगिनी अशा आहेत की त्यांना आतापर्यंत एक पण रुपया आला नाही तर त्यांनी परत जाता जाता मी शेवटला तुम्हाला विनंती करेल किंवा तुम्हाला एक म्हणजे आपण म्हणूया सल्ला देईल की तुम्ही अजिबात काळजी करायची नाही, आज ना उद्या तुम्हाला पण पैसे मिळतील. धन्यवाद.